हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, मला आज 27 मे, आज पुढील काही तासामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अंदाज आहे, तसेच जून महिन्यामध्ये खंड किती दिवसाचा आहे, शेतकरी पेरण्या कधी होणार, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
नक्कीच. आजची जी 27 मे आहे, आज सुद्धा विजांच्या कडकडाटामध्ये तर मेघगर्जनेसह लवकरच जालना जिल्ह्यातील घनसावंगी, मंठा, परतूर, त्यानंतर माजलगाव पट्ट्यामध्ये काही ठिकाणी अहिल्यादेवी नगर परिसरात सुद्धा पावसाचा धुमाकूळ होणार आहे. तर दुपारनंतर तर काही भागांमध्ये दिवस मावळतीच्या पिरियडमध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये, नाशिक क्षेत्रामध्ये अहिल्यादेवीनगर आहे, सांगली सोलापूरला तर 3 दिवस सांगायचंच काम नाही, इतका झडीसारखा ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. आज जी कंडिशन आहे ती लातूर, नांदेड परिसराबरोबरच हिंगोली आणि परभणीच्या बऱ्याच ठिकाणी आहे. विचार केला आपण बुलढाण्याचा तर बुलढाण्याच्या सुद्धा सर्व तालुक्यांमध्ये आज भाग बदलत पावसाला दुपारनंतर काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला सुरुवात होईल. आजची व्याप्ती 70% आहे, उद्याची 80% आहे आणि परवा दिवशी पुन्हा 65% येऊन 31 तारखेची व्याप्ती 0.5 वरती येते, म्हणजे 31 तारखेला पाऊस उघडतो आहे. तर कोकण आणि कोकण किनारपट्टी वगळता महाराष्ट्र 31 तारखेपासून पावसाच्या तडाख्यातून सुटका मिळणार आहे आणि या पावसामुळे जवळपास आपल्याला 15 दिवसाचा दिलासा जून महिन्यामध्ये मिळणार आहे.
ओके सर.
त्यामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला कालही सांगितले की बराचसा विश्रांती काळ मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मशागतीला प्रचंड प्रमाणात वेग येऊन 6 जून पर्यंत मशागती आटोपतील अशी कंडिशनच 30 तारखेपासून पुढे बनणार आहे.
मग 30 तारखेपासून 6 तारखेपर्यंत पाऊस उघडणार?
नाही, 6 तारखेपर्यंत नाही, डायरेक्टली तो 12 ते 13 तारखेपर्यंत उघडणार आहे. पण मशागती एवढ्या फास्ट होतील कारण की वातावरण आभाळाचं राहणार नाही फारसं आणि त्याच्यामध्ये नुसते वारे आणि हलके ढग असे पण 5% नाही त्याच्यामध्ये. जी व्याप्ती आपण आज 70-80% बघतोय ना, तितकी व्याप्ती त्या काळामध्ये नाहीच.
हा. बरं सर, पेरणीसाठी योग्य वेळ कोणता आहे मग सध्या?
आता काही शेतकरी पेरणी करतोय. ज्या शेतकऱ्यांना हळद वगैरे लावायची असेल त्या शेतकऱ्यांना पेरणीच्या वेळ ह्या 2-4 दिवसाचा आहे. जसं ज्यांच्या ज्यांच्या रानात सऱ्या पडतील त्यांनी 4-5 तारखेपर्यंत लावून घ्या. आणि ज्वारी जे काही सोयाबीन असेल, कापूस असेल त्यांनी 8 जूनच्या आसपास लावून घ्या. आणि कोरडवाहू शेतकऱ्यांनी 13 जूनची तारीख निवडावी, कारण की 13 जून नंतर दुसरं लो प्रेशर अरबी समुद्रात बनेल, त्यानंतर त्यावेळेस मान्सूनचा पाऊस बरसेल, त्यानंतरच ती पेरणी करावी. अन्यथा आता सध्या काय होणार आहे, अरबी समुद्रात जे लो प्रेशर बनलं आहे ते मान्सून येईपर्यंत संपून जाईल. त्यामुळे नुसते मान्सूनचे वारेच महाराष्ट्रात भरभर वाहतील जवळपास 10 ते 12 दिवस. त्यावेळेस पावसाची शक्यता नाही आहे. पण दुसरं डिप्रेशन ज्यावेळेस बनेल 14 तारखेच्या आसपास, त्यावेळेस 15-16ला तो पाऊस बरसेल, पण त्या अगोदर आपण पेरणी करून ह्या ओल्यामध्ये. आणि ढवळे सर, एक कंडिशन सुद्धा अशी आहे, ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी 8 जूनला जरी पेरणी केली, लागवड केली, पण त्याच्यावरती सापका शिपका आपल्याला द्यावा लागणार आहे. एवढी बखाड आपल्याला ह्या पुढच्या आठवड्यापासून पाहायला मिळणार आहे.
म्हणजे सर 31 मे पासून तर 13 ते 14 जून पर्यंत पावसाचं प्रमाण कमी असणार.
तेव्हा आपण कालच्या रेकॉर्डिंगमध्ये 12 तारखेपर्यंत डिक्लेअर केलंय, पण ह्या तारखा वाढू देखील शकतात, कारण की डिप्रेशन मान्सूनचं लवकर बनत नाहीये आणि ते वारे एकतर्फी वाहतात, म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा अडथळा.
गरमीची लेवल पूर्णपणे खालावली जाते, पाण्याच्या थेंबाची जाडी देखील बनली जात नाहीये. अशा परिस्थितीला आपल्याला याच्यामध्ये सामना करावा लागतोय. आणि ही कंडिशन आपण जर पाहिली तर चक्क 14 तारखेपर्यंत 2 दिवसांनी आणखीन वाढ होते आणि कालांतराने 31 तारखेच्या अगोदर आपण 30 तारखेला परत एकदा एक रेकॉर्डिंगमध्ये माहिती देऊया की ही कंडिशन पुन्हा पुढे किती लांबू शकते का, पण कमीत कमी शेतकऱ्यांना 14 ते 12 दिवसाचा वेळ नक्की मिळणार आहे जूनच्या दोन्ही आठवड्यामध्ये.
ओके सर, म्हणजे सर शेतीचे कामे समजा आटपता येणार आणि पेरणी योग्य वेळी होणार समजा.
हो, वेगवेगळी पेरण्या होतील, आटोपतील सुद्धा. आणि ज्यांनी आता पेरण्या केल्या त्यांना मशागती करण्यासाठी जे आता तण होतंय गवत त्यांच्या रानामध्ये त्यांना सुद्धा संधी खूप मोठी मिळते. त्यामुळे तणापासून त्यांना त्यांच्या पिकांचं संरक्षण करण्यासाठी दीर्घकाल वेळ मिळतो आहे. आणि शेवटी यंदा लानिनाचं वर्ष आहे, त्यामुळे परतीचा सुद्धा पाऊस चांगला धुमाकूळ घालणार आहे. तर लवकर केलेल्या पेरणीला हा अडथळा देखील बनण्याचे चान्सेस मी मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितले, आताही तेच सांगतोय. त्यामुळे ही जी माहिती आहे तुमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांपर्यंत पाठवायची आहे तुम्हाला सुद्धा. आणि जो कोणी हे रेकॉर्ड व्हिडिओ स्वरूपात ऐकत असेल त्यांनी सुद्धा ह्या काही ज्या कोणत्याही चॅनलला हा व्हिडिओ असेल तर त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करून अनेक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला ही जी पूर्वकल्पना मिळते, मान्सूनचा अनुभव आपल्याला दरवर्षी पाहायला मिळतोय की जूनमध्ये मान्सून सरासरीपेक्षा ऑलरेडी कमी असतोच आणि त्यातल्या आपण ज्या मॉडेलवरती अभ्यास करतो त्या मॉडेलवरती सुद्धा एवढी मोठी बकाड आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचे आपण अपडेट दररोज किंवा 2 दिवसाला सुद्धा तुमच्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे सर?
सर विशेष एक गोष्ट सांगा सर की आतापर्यंत या 30-35 वर्षामध्ये मे महिन्यामध्ये इतका पाऊस कधीच पडलेला नाही.
नाही, अगोदर सुद्धा मे महिन्यामध्ये असे पाऊस झालेत, पण जी व्याप्ती आहे संपूर्ण महाराष्ट्र व्यापायची, आता फक्त धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांनी कमी कमतरता दाखवली, अन्यथा संपूर्ण जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी 80% व्याप्ती चांगली आहे जी.
आणि सर इकडे पुणे, बारामती या साईडला खूप जास्त पाऊस झालेला सर.
नक्कीच तिकडे तर 100% भाग व्यापला आहे, धुमाकूळ घातलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना जून पूर्ण पाऊस जरी नाही आला तरी त्यांना काही चिंता वाटणार नाहीये.
बरोबर आहे. चालतं सर, हा धन्यवाद. हा अशीच माहिती देत राहा.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.